काय थोडंसं आलतो रे इथे समोसे घ्यायला. ठीक आहे, thank you. चलो बाय. थोडासा कांदा भजी घेतली आणि ठीक आहे, आता जाऊया आपल्या दुकानामध्ये. सो आज दुसरं काय नाही दाखवू शकत रे, बस आज दुपारून आलो मी आपल्या दुकानामध्ये. आजच्या दिवशी म्हणजे काय जास्त काय दाखवू शकत नाही आपण. हां, तुम्ही एकच सांगू शकतो यार, तुम्ही खूप प्रेम दिला आपल्यासाठी ना, त्यासाठी मनापासून आभार. असं देत राहा. सध्या बसला नसायला पण जास्त जरा ट्रॉफिक लागत आहे. भाऊ आताच करा म्हणजे गेला रे, आज मी दुकानात एकटाच आहे. चला आपलं कांदा भजी इथे ठेवली मस्त. पाणी आहे का नाही रे यार? पाणी नाही मिळत. गाईस बघा यार, बॉटल मस्त आणून दिले बाबू पाणी प्यायसाठी. तर चला ठीक आहे, पाणी थोडंसं आणू आणि नंतर मग आपण आपल्या नाश्त्याला बसूया. हाय काका, आपल्या मित्रांसाठी काय नवीन सांगशील? काय कसे काका आहेत काय माहिती, एकदम शांत राहतात, पण कधी कधी बोलायला लागलं ना जाम बोलतात. आणि भरून घ्या इथं. गायस पाणी पण आपण चला फिल्टरमध्ये पितोय, ॲक्वाचं आहे मस्त.
तू काय नको, तू व्हिडिओ काढायचा मला माहित आहे.
कुत्र्या सांग आता, हे माहिती का, हे जेव्हा पण भेटत ना एकच गाणं असतं हा यांचं, आंबाडी डोल.
हे माहिती का?
काहीच त्याचं ना म्हणजे माहिती का, त्याला मी जेव्हा पण मला भेटतो ना मला हे गाणं खूप ऐकवतो. आज मी पण त्याला मी सांगितलं होतं, तू जेव्हा पण बोलशील ना मी तुला नक्की तुला एका दिवशी तुझा व्हिडिओ काढेन. पण आज कदाचित बोलला नाही तर त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही. पण आज त्याची मी जरा घेतली किंवा देत नंतर यार. ठीक है. दुकान पे भागते भागते अभी आया मनोहर वीरू भाई का रास्ता देखने. तो बहुत दिन के बाद मिले. हाँ सच्ची बोल रहा हूँ, हम दोनों पता नहीं कौन से दुनिया में जी रहे थे, लेकिन अभी जी रहे अपनी दुनिया में. अरे वीरू भाई, हाँ हाँ ना यार, क्या ही बताए मतलब.
ये बात तो सही है. तू छुट्टियां बहुत करता है.
हाँ अरे छुट्टी है, होत नहीं है मुझे.
तू सन की छुट्टियों में बहुत काम करता है, सन है सन है करके क्या बताता हूँ.
हाँ हाँ हाँ, अरे नहीं अभी मालूम है, मैं अकेला रहता था मेरे को चल जाता. साला अभी वाइफ आई है उसके भी और एक ऊपर बेबी आई है, और ये अपने
ये मिलो हमारे भाई से. ईमान भाई से.
अरे
इमाम भाई, अरे बाप रे, मतलब सबके बिछड़े ये सब यहीं पे मिल रहे.
Vlog.
<laughs> Yes bro, vlog टाइम है ना,
सबके बिछड़े आज आ गए.
सही है, सही है.
व्लॉग टाइम.
भाई ब्लॉगर है हमारा
हाँ तो गाइस मालूम है ना, कभी कभी क्या होता है ये सब ना मिलते नहीं है कभी, पर बाई चांस कभी मिले
भाई, ब्लॉग बनाता ना ये सतीश भाई मिलता ना, उसका चैनल है ना.
मुश्किल से.
मुश्किल से. हाँ तो फिर मिलते हैं अपने दुकान पे.